आज राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर अ, यांची जयंती आहे. या जयंतीच्या अ, निमित्ताने अ, मी सर्वप्रथम अ, अहिल्याबाईंना अ, अभिवादन अ, करतो आणि अ, प- प्रशासनाच्या वतीने देखील हे अभिवादन करतो. सर्वांना अ, जयंतीच्या अ, निमित्तानं आज आपल्या सर्वांनाच माहीत आहे की अहिल्याबाई अ, होळकर यांनी त्यांच्या जीवनामध्ये अ, राजकार अ, राजकीय क्षेत्र असेल किंवा सांस्कृतिक असेल अ, किंवा अ, सा सामाजिक क्षेत्र असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये आप भरीव असं योगदान समाजासाठी दिलेलं आहे आणि आपण सर्वजण त्यांच्या अ, वाटेनं चालूनच अ, त्यांच्याप्रती आपण अभिवादन व्यक्त करूयात असं मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती संबंध भारतामध्ये मोठ्या थाटामाटाने होत आहे. उदगीरमध्ये देखील सर्वांच्या वतीने, सर्व धर्माच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने आज या ठिकाणी जयंती साजरी झालेली आहे. आमची देखील आम्ही देखील बहुजन विकास अभियानच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना नमन करावं, त्यांना कोटी कोटी प्रणाम करावं या ठिकाणी जमलो आहोत. अहिल्यादेवीचा कारभार अत्यंत चांगला कारभार होता. जिजामाता असतील, ताराराणी असतील, त्यानंतर अहिल्यादेवी अहिल्यादेवी यांचा सर्व कारभार पुरुषांना लागू असा कारभार होता. अहिल्यादेवीने आपल्या कारभारामध्ये सर्वसामान्य न्याय द्यायचं काम केलं. सर्वसामान्य अन्याय अत्याचार होणार नाही हे ठासून अहिल्यादेवीने सांगितलं. ज्याच्या मनगटामध्ये जोर आहे तोच राज्य करू शकतो, ती महिला काय असेना, पुरुष काय असेना, हे अहिल्यादेवीने आपल्या कर्तव्य दाखवून दिलं आणि त्या आज महानवीतर आज अभिवादन करावं म्हणून या ठिकाणी जमलो आहोत. जय हिंद, जय अहिल्यादेवी.